नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. गेल्या वर्षीच म्हणजे दोन हजार तेवीस साली आपण दहा शाळेमध्ये चाणक्य स्टुडंट हा प्रोग्राम घेतला होता. सर्व शाळांमध्ये चांगल्या पद्धतीचा प्रोग्राम झाला होता. दोन हजार चोवीस आता चालू झालेला आहे. आपण याही वर्षी दहा शाळा निवडलेल्या आहेत. आणखी कोणाला निवडायचे असेल, कोणाला शाळेचं नाव द्यायचं असेल तर जी मराठी बरोबर कॉन्टॅक्ट करून देऊ शकताय. दोन शाळेचा आज प्रोग्राम आहे. आपण आगळगाव या ठिकाणी आहोत, बार्शी तालुक्यातलं गाव आहे. या ठिकाणी लोकसेवा विद्यालय या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. लोकसेवा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या बरोबर पाहू शकता की विद्यार्थी बसलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना आतुरता आहे की काय प्रोग्राम असणार आहे, चाणक्य स्टुडंट हा कशा प्रकारे असणार आहे. आपण रूपरेषा त्यांना समजून सांगितलेली आहे. आपण चालू करतोय प्रोग्रामसाठी. विद्यार्थी रेडी आहेत का सगळे? चलो, पहिला प्रश्न विचारतोय. ज्याला येते त्याने हात वरती करायचा आहे. प्रश्नाचं उत्तर लीक करायचं नाही. प्रश्न पहिला आहे, थर्मामीटर माहिती आहे का सगळ्यांना? थर्मामीटर त्यांनी काय मोजलं जातं रे बाळांनो? कोण बोललं? तसं बोलायचं नाही मध्ये. तुझं नाव सांग पण.
सिमरन युनुस तांबोळी.
हा, काय मोजलं जातं बाळा?
तापमान.
बरोबर. क्लॅप करायच्यासाठी. किती कितीला आहे तू?
पाचवीला.
पाचवीची विद्यार्थी आहे. तिने बरोबर प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तापमान. थर्मामीटरनं काय मोजलं जातं? तापमान. हिच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, रामायण कोणी लिहिलं? लीक करायचं नाही. ज्याला हात वरती, ज्याला येतं त्याने हात वरती फक्त करायचा आहे. येतंय? बस खाली. ज्याला येतंय त्याने हात वरती करून ठेवायचा आहे. मला बघू देत. तू पटकन हात वरती गेला होता ना? उभा राहा. नाव सांग सर्वप्रथम तुझं.
स्नेहल बालाजी थेटे.
हा, नाव सांग, उत्तर सांग.
वाल्मिकी.
बरोबर. क्लॅप करायच्यासाठी. तिने एका प्रश्नाचं उत्तर दिलं, आता तू दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. असे जर पाच प्रश्नाची उत्तरं सलग दिली तर तुम्हाला काय मिळणार आहे? ट्रॉफी. पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिले ना, तिला दुसरा प्रश्न विचारूया. गुगली प्रश्न आहे. कितीला आहे तू?
दहावी.
दहावीला आहे. ठीक आहे. गाय दूध देते, बरोबर का? गाय दूध देते, कोंबडी अंड देते. गाय दूध देते आणि कोंबडी अंड देते, परंतु हे दोन्ही देणारा कोण आहे?
हे दोन्ही देतो. येतोय? बस खाली. बघा, म्हणजे साधा प्रश्न होता किंवा आहे गुगली प्रश्न आहे. लक्षात येतंय का तुमच्या? गाय दूध देते आणि कोंबडी अंड देते, परंतु दोन्ही देणारा कोण आहे? बरं, तुझं नाव सांग सर.
माझे नाव धनराज निळकंठ पाटील. उत्तर दुकानदार.
किराणा दुकानदार, बरोबर. क्लॅप करायच्यासाठी प्रश्न विचारतो याला. हिंदूचं जसं मंदिर असतं, बरोबर का? हिंदूचं मंदिर असतं, बुद्धांचा विहार असतो, बरोबर का? तसं जैनाचं काय असतं? येतंय कोणाला? पाटील गेला चान्स. चलो, दोघींना हात वरती केलाय, उभा राहा. हिंदूचं मंदिर असतं, बुद्धांचा विहार असतो, तसं जैनाचं काय असतं?
गुरुद्वार.
त्यांना येते त्यांनी कमेंट मध्ये सांगायचंय. आपण कॉमन मध्ये प्रश्न विचारतोय, सोपा प्रश्न आहे, प्रत्येकाला यायला पाहिजे. चार पाय आहेत, चार पाय आहेत, परंतु चालू शकत नाही. ह्याने पटकन उतरलाय. येतंय का? अं, ठीक आहे, म्हणजे सेम लाईक that. ये पुढे असू शकतं ते पण उत्तर, कारण मी म्हणलो होतो मागाशी की थोडस इकडे तिकडे होऊ शकतं. त्याचं उत्तर आहे, तुझं नाव सांग सर्वप्रथम.
श्रीतेज अरविंद जाधव.
हा, काय उत्तर सांगणार तू?
कोट.
ठीक आहे, ह्यांनी काय सांगितलंय? कॉट सांगितलंय, पण ठीक आहे, टेबल, खुर्ची किंवा म्हणजे ज्याला चार पाय आहेत पण निर्जीव वस्तू आहे, चार पाय असून देखील तो चालू शकत नाही, असे निर्जीव वस्तू असतात. यांनी बरोबर सांगितलं उत्तर. आपण त्यासाठी क्लॅप करा. कितीला आहे तो?
सहावी.
सहावीला आहे. सोपा प्रश्न विचारू का हार्ड प्रश्न विचारू? सोपा विचारू. ट्रॉफी घ्यायचे? बर, ठीक आहे. सोपा प्रश्न विचारायला. सहावीला आहे तो. शंभर फुटाची शिडी आहे. काय आहे? शंभर फुटाची शिडी आहे. त्यावर एक व्यक्ती चढला होता आणि तो खाली पडला. काय झालं? व्यक्ती चढला होता, तो खाली पडला, परंतु त्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही, जखम झाली नाही, हात पाय मोडले नाहीत. काय असेल? हा प्रश्न मला एका शाळेमध्ये, मला वाटतं काहीतरी चौथीच्या का पाचवीच्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर दिलं होतं मी. म्हणजे तिथं पहिलीपासूनची शाळा होती, त्या ठिकाणी मला चौथीच्या का पाचवीच्या विद्यार्थ्यांनी ह्याचं उत्तर दिलं होतं. अगदी सर साधं आणि सोपं उत्तर आहे याचं. जर थोडंसं लॉजिक लावलं ना, शिडी उभीच होती, शिडी उभीच होती, परंतु अं, ए लीक करायचं मित्र आहे तुझा, मग काय त्याला सांगायला लागला? नाही सांगायचं. ऐका, माउथ पब्लिक असं नाही करायचं. काय होतं माहिती आहे का, चिटिंग होते याच्यामध्ये. काय करायचं, जर उत्तर येत असेल ना तर हात वरती कर ना, स्टंटली हात वरती कर, उभा राहा, सर मला उत्तर येतं मी सांगतो तुला. पण असं लीक नाही करायचं. काय होतं, डिस्टर्ब होतं याच्यामधून, कार्यक्रम डिस्टर्ब होतो. येतोय तुला बाळा? उभा राहा. नाव सांग सर्वप्रथम तुझं.
आदित्य दयानंद हरे.
हा, काय उत्तर?
टावर.
नाही रे बाळा, शिडी आहे, शंभर फुटाची शिडी आहे, शिडीवरून माणूस पडलेला आहे, परंतु त्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. त्याचं काय कारण असू शकतं? नाही येत, खाली बस. शिक्षकापैकी येते कोणाला? नाही. लॉजिक आहे थोडस, येते? नाही रे राजा, शिडीच आहे, शिडीच आहे ती, शिडीच आहे, परंतु त्या शिडीवरून तो माणूस पडलाय आणि त्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. तुम्ही जर ह्याचं उत्तर ऐकलं ना तर तुम्ही दोन मिनिटं हसत राहणार आहेत.
तो माणूस झोपला असेल.
नाही नाही नाही, शिडीवरून पडलाय तो.
खाली सीडी.
हा, पडलाय तो. सॉरी, नाही, काहीच नव्हतं खाली, असंच होतं. ठीक आहे, लॉजिक आहे. मी सांगतो म्हणजे तुम्ही थोडस रिलॅक्स व्हाल की अगदीच तुम्ही डीप मध्ये गेला की पार म्हणजे नाही का काहीतरी वेगळं असू शकतं, असं काय असेल. परंतु येते का आता तुम्ही दोघांनी डिस्कस केलं असं मला वाटतंय, कारण दोघांनी शेजारी शेजारी उभं केलं. पाटील उभा राहा. हा,
सापशिडी मधली शिडी.
नाही नाही, अरे साधी आपली ही असली शिडी आहे,
बरं, खाली स्विमिंग पूल असेल.
काही सुद्धा नव्हतं, दगड होती खाली. हा,
नाही.
सांगू मी, येतंय तुला? हा, शिडीवर चढला होता की तो. हे आपल्या लॉजिक नुसार बरोबर आहे, परंतु ह्याचं येतंय तुला? हा,
शंभर फुटाची.
सांग. मी सांगतोय की शंभर फुटाची आहे म्हणून. ह्याचं मी रिलॅक्स मध्ये उत्तर सांगतो. ऐक ऐका ऐका, कसं असतं माहितीये का, तुम्ही आता जास्त डीप मध्ये पण नका जाऊ, साधं उत्तर याचं. शंभर फुटाची शिडी उभा होती, असंच तुमच्या ग्राउंड सारखं ग्राउंड होतं आणि शंभर फुटाची शिडी उभा होती, त्याच्यावरून माणूस पडला, कारण तो शिडीच्या पहिल्या पायरीवरून पडला. शिडीच्या पहिल्या पायरीवरून माणूस पडल्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. असं साधं आणि सोपं उत्तर होतं, जे की एका शाळेच्या चौथीच्या विद्यार्थ्याने दिलं होतं. कदाचित त्याच्या वाचण्यात आलं असेल, अवांतर वाचण्यात आलं असेल. हे कसं असतं माहिती आहे का, लॉजिकली असतात असे प्रश्न आपल्याला एमपीएससी, युपीएससी, जनरल नॉलेजच्या क्वेश्चन्स मध्ये सुद्धा येऊ शकतात. सर, घ्यायचा पुढचा प्रश्न.
हे I think तुमच्या शाळेमध्ये आहे. असा कोणता सजीव प्राणी आहे ज्याला इथे त्यांनी हात वरती करायचंय? असा कोणता सजीव प्राणी आहे ज्याला डोळे नसतात? पटकन हात वरती करा. बरोबर, क्लॅप करायच्यासाठी. नाव सांगतो का?
लक्ष्मी सुभाष जाधव.
हा जाधव, सांग नाव, उत्तर सांग.
गांडूळ.
बरोबर, क्लॅप करायच्यासाठी. आणखी कोणाला येत होतं उत्तर? बर, हिनं फार अगदी एका क्षणा क्षणामध्ये हिनं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, मग तिला घेतलंय. लक्षात आलं का? प्रश्न कळला आणि उत्तर पण कळलं, बरोबर का? असा सजीव प्राणी ज्याला डोळे नाहीत, जो की गांडूळ आहे, आपल्याला सर्वत्र दिसतो, अगदी इथं तुझं पाणीच्या ठिकाणी असतं, मातीच्या ठिकाणी असतं, ठिकाणी दिसतो, बरोबर का? कितीला आहे तू दीदी?
पाचवी.
पाचवीची विद्यार्थिनी आहे. पाचवीची विद्यार्थिनी हिशोबाने आपण तिला सोपा प्रश्न विचारावा, कारण तिला आपल्याला ट्रॉफी द्यायची. बराच वेळ झाला तर ट्रॉफी कोणाला दिलेली नाही आपण, बरोबर का? <clears throat> असं एक फळ आहे बघा, असं एक फळ आहे, आवाज येतो सगळीकडे? ते फळ आपण खाऊ पण शकतो आणि पिऊ पण शकतो,
नारळ.
बरोबर? क्लॅप करायच्यासाठी सांग, उत्तर सांग.
नारळ.
बरोबर, नारळ हे उत्तर आहे, जे खाऊ पण शकतो आणि पिऊ पण शकतो, बरोबर का? दोन प्रश्नाचे उत्तर हिनं बरोबर दिलेले आहेत. आणखी एका प्रश्नाचं जर उत्तर हिनं दिलं तर आपण हिला मेडल देणार आहेत, बरोबर का? <clears throat> सोपा प्रश्न विचारू का? मेडल घ्यायचंय? सोपाच विचारूया, पाचवीला आहे. अशी कोणती गोष्ट आहे, येणार हिला बरं का, अशी कोणती गोष्ट आहे जी चोरू शकत नाही? हात वरती करून ठेवा फक्त.
अं, विचार.
विचार, ठीक आहे. हा, आणखी काय विचार कर थोडा. हा नाही, सेम लाईक that असं आहे म्हणूनच मी थांबलोय.
ज्ञान.
बरोबर, क्लॅप करायच्यासाठी. प्रश्न उत्तर कळलंय? ज्ञान, जे की आपल्या जवळचं ज्ञान कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, चोरून घेऊ शकत नाही. हा सर एमपीएससी युपी युपीएससी मध्ये विचारलेला प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यामुळे बघा, हिचं ज्ञान चांगलं आहे, विचार चांगले आहे, त्याच्यामुळे हिनं मेडल जिंकलेला आहे, तिच्यासाठी क्लॅप करा. आता हिची पुढची स्टेप चालू झाली, ट्रॉफीकडे वाटचाल चालू झाली हिची, बरोबर का? आपण हिला चौथा प्रश्न विचारणार आहेत. द्यायची का हिला ट्रॉफी? हुशार आहे काही? शाळेत हुशार आहे? बघा, टीचर सांगता शाळेत मध्ये हुशार आहे, म्हणूनच हिला तीन प्रश्नाचे उत्तर आलेत. पहिलं तर प्रश्नाचं उत्तर हिने अगदी क्षणामध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळे तिची तत्परता कळते आपल्याला. ठीक आहे, आपण ट्रॉफी द्यायचा हिला निर्धार करूया थोडासा. आपण हिला एक सोपा प्रश्न विचारूया. <clears throat> सोपा आहे थोडा, गुगली आहे पण सोपा आहे. अशी कोणती गोष्ट आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी सर्वत्र फ्री मध्ये मिळते ती सर्वत्र फ्रीमध्ये मिळते, परंतु हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर आपण त्याला पैसे मोजतो. लीक नाही करायचं उत्तर. ट्रॉफीसाठीचा प्रश्न आहे. सोपा आहे ऍक्च्युली प्रश्न, अगदी सोपा आहे. बघितलं दीदी किती लोकांना येते प्रश्नाचं उत्तर? <laughs> रिलॅक्स हो, काही नाही, एकदम साधा आणि सोपा आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण गोष्ट ती हे करतो, अगदी सोपी आणि साधी आहे, पण ऑक्स
ऑक्सिजन.
क्लॅप करा, मी चुकून बोलून गेलो. ऑक्सिजन असं त्या प्रश्नाचं उत्तर आहे. आपण हिला चार प्रश्नाचिन्ह उत्तर दिलेले आहेत, बरोबर का? एक ट्रॉफी तर हिला ऑलरेडी मिळाली, परंतु आपण हिला पाचवा प्रश्न देखील विचारणार आहेत. असं काय आहे? सोपाच प्रश्न विचारा, कारण लहान मुलगी आहे, पाचवीला आहे, परंतु हुशार आहे. हेड पण आहे आणि टेल पण आहे. हेड म्हणजे डोके, टेल म्हणजे शेपटी. हेड आणि टेल आहे परंतु बॉडी नाही. येते लक्षात? अशी कोणती गोष्ट आहे ज्याला हेड आणि टेल आहे परंतु बॉडी नाही? तिने सर्वात प्रथम हात वरती केलाय. हात वरती करून ठेवा, मी बघतोय ज्यांना ज्यांना हात वरती केलाय त्यांनी. येतोय बाळा?
A B C D.
काय काय?
A B C D.
A B C D नाही. एक गोष्ट म्हणजे हे आहे, ती वस्तू आहे, त्याला हेड पण आहे टेल पण आहे. गुगली प्रश्न आहे, कळतंय का? गुगली प्रश्न आहे. हात वरती करून फक्त ठेवा. त्या दोन विद्यार्थ्यांनी सगळ्यात प्रथम हात वरती केलाय. चलो, ट्रॉफीसाठी तर ही लायबल ठरलेली आहे. आपण हिचं नाव मॅडम लक्षात ठेवा, हिला ट्रॉफी आपण देणार आहेत. कार्यक्रम झाला की आपण हिला ट्रॉफी देणार आहोत. क्लॅप करा याच्यासाठी. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.